shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी होळीचे दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. यावर्षी होळीचे दहन तेरा मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केले जाणार आहे. असे म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. यामुळे आपल्या जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात आणि म्हणून धार्मिक दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता ही आपल्या आयुष्यात यावी यासाठी या होळीच्या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या होळीच्या दिवशी तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी हा दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा दिवा आपण लावतो तेव्हा घरात सुख समृद्धी येते. घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच हा दिवा घरात लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जेणेकरून वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर राहतात. जर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही उद्या होळीला हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत घरामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर हा दिवा लावल्याने घरातील अडथळे हे देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, कारण मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवला जातो. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. दुहेरी कापसाची वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि सोबतच तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जी उत्तर दिशा असेल तर उत्तर दिशेकडे या दिव्याची वात करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची, भगवान कुबेरांची दिशा मानली जाते आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जेव्हा आपण या दिशेला हा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिव्यातलं तेल जर संपलं तर पुन्हा दिव्यामध्ये तुम्ही तेल घालू शकता. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावल्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील गरिबी, दरिद्री दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी देखील तुम्ही मनोभावे प्रार्थना करायची आहेत.
आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याखाली असणारी डाळ ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ती डाळ खाऊन जातात. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. दिव्यामध्ये असणारं नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे किंवा ते तुम्ही स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. तसेच उद्या पौर्णिमेच्या दिवशी होळी दहन केले जाते. उद्या होळी दहनानंतर होळीची राख जी असते तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ती पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने तुमच्या घरी धनसंपत्ती येईल, कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्ती होईल. तसेच ही राख जी आहे तर ती आपल्या कपड्यावरती सुद्धा लावायची आहे. यामुळे ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असं देखील सांगितलं जातं. तर हा होळीच्या राखेचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत, यामुळे हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.